काय सांगणार आहे कोण म्हणणार आलो मी असं काय म्हणू शकतो आपल्याला विधानसभेसाठी उदारी शरद पवार घटातून लढावी यासाठी मोहिते पाटील यांचं नाव आग्रह असल्याचं नाही मोहिते पाटील गट तर आग्रही म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून ते त्यांची इच्छा असणारच आहे परंतु जनतेची प्रचंड इच्छा आहे की तुम्ही लढावा असेल मी लोकांशी मागणी लोकांनी जवळजवळ सहा महिने झाले मला सांगितलं की तुम्ही लढवावं इलेक्शन म्हणून मी यामध्ये मागणी करणार मी करणार आहे आता हे बाबतीत विचारून अजून मी फॉर्म भरला नाही मी आता मागणी पण पंढरपूर मंगे वेळासाहेब माध्यमांमध्ये अनेक राजकीय नेते तुल्यबळ असं समजलं जात आहे या माध्यमागे आपला निवड कशा पद्धतीने लागेल मी माझं काम केलेलं आहे आणि जवळजवळ चाळीस वर्षात काम केलेलं आहे आणि हे सगळं काम सगळ्या लोकांना माहीत आहे आज आपण बघितलं तर मंगळवेडा तालुक्यातली नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले पंढरपूर तालुक्यातली उपस्थित राहिलेली आहे आणि जनता माझ्याबरोबर आहे त्यामुळं मला काही त्याची अडचण नाही गावातील परिचारकांचे समर्थक असलेले प्रशांत देशमुख यांनी असा देखील या आता आरोप केला गेला आहे की तुम्हाला एका संस्थेचा चेअरमन पद मिळावं यासाठी तुमचा हट्टास असल्याचं देखील बोललं जातं मी स्वतः व्हाईस चेअरमन नको म्हणून सांगितलेलं माणूस आजच्या टर्मला मी स्वतः मला वाईट चेअरमन नको नवीन माणसाला संधी द्या असं सांगितलेलं आहे आता काय स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी काय लोक बोलते आणि ह्या बोलण्याला मी काय महत्त्व द्या म्हणजे हे न बोलण्यासारखे विषय त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत मी सांगत आता दीड तास झाला कार्यक्रम चालू आहेत सभेच्या वेळेस नाही त्यांनी अगोदर त्यांची मिरवणूक काढलेली होती पुढच्या माझ्यासाठी त्यांनी उशिरा मिरवणूक काढली त्यांचं सहाचं टायमिंग होतं पण त्यांनी उशिरा मिरवणूक माझ्यासाठी काढली त्यांना धन्यवाद द्यायला तो थोडं आणि परत त्यांनी बंद केला होता हे पण तुम्ही लक्ष द्या कारण त्यांना माहीत नव्हतं जिथे मी बोलतोय ज्यावेळेला त्यांना समजलं त्यावेळेला त्यांनीचा आवाज बंद करा सरळच आहे त्यांची प्रेरणा असल्याशिवाय निर्णय घेऊ शकेल नाही वे लोकसभेच्या वेळेला मी काम काम तिकडं करत होतो माडा मतदार मतदारसंघात आणि हे तर आमच्या कार्यकर्त्यांनी काय केलं तो मला दिसतंय समोर निकालाच्या माध्यमातून नाही काय तिकडं जर आपण एखादा राष्ट्रवादीचा प्रचार करत असतो तर हे तर येऊन बी जे पीला मी करू शकत नाही आता हे वैचारिक आहे मला राष्ट्रवादीची भूमिका पटली म्हणून राष्ट्रवादी ज्या परिचारक कुटुंबाने आपल्याला राजकीय प्रवास घडवून आणला त्याच परिचारका कुटुंबाला सोडणे कितपत आहे आता सगळेच राजकीय ज्या वेळेस गणित बदलते त्यावेळेस सगळ्यांनी सगळ्याला सोडले सगळ्यांनीच सोडले मी जर नाव जिल्ह्यातले गेले तर प्रत्येकाने आपल्या भूमिका ज्या त्या वेळेला बदललेल्या आहेत आता सगळे मैत्री पाटलाकडे होती सगळ्या जिल्ह्याने मैत्री पाठला शेवटी राजकारण आहे ज्या त्या वेळेला जे गणित बदल ते शिकवत असते आणि मी सुद्धा पार्टी उभा करणारा माणूस आहे शून्यातनं पार्टी होती त्यावेळेपासून मी पण पार्टीचं काम केलं ना अजून का के तर काय ठरलेलं नाही तो आता मागणी केल्यानंतर देतो आपण वेळ घेऊन काय हरकत नाही आता मला लोकांना विचारून मग मी मागणी करणार मी काय लोकांना न विचारता मागणी करू शकत किंवा आपण ज्यांच्या जेव्हा राजकारण करतो त्यांची संमती असणे गरजेचं आहे ते जर आपल्या मागे नसतील तर आपण मागणी करून किंवा तिकीट घेऊन तरी काय करतो म्हणून मी आज विचारायसाठी काही सभा नाही कार्यकर्ते जे म्हणणं ऐकण्यासाठी आपण बोललो तर परवा मी काय आमचे ठराविक लोक म्हणून त्यांना विचारलं बाबा असं निर्णय खरं तर त्यांनीच मला घ्यायला हवलं तरी सुद्धा काय लोकांना माहीत नसतो एकसष्टव्या वाढदिवसा आपल्या वाढदिवसानिमित्त कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांनी तेव्हा देखील संदेश दिला होता माझी सर्व ताकद ला लावून आपल्याला या